हो बघा कसला टाप आलाय बघा. बघा एक मोठा टाप आलाय. तो बघा डोईल आलाय, पिलसा, मस्त मोठ्या साईजचा पिलसा एक आलाय. अजून एक बोईट, कोलबी जास्त दिसत आहे. ती बघा अजून एक कोलबी, कोलबी सफेद कोलबी आहे पण. नमस्कार मंडळी, तर मी सनील पेडी SPD ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. तर मंडळी सकाळ सकाळीच आलोय पेऱ्याला आणि बघूया कशा लागते आज पेऱ्याला मावरा. नक्की तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटते. आणि बघा इकडे पेरा सुद्धा आलाय, बघा मावरा दिसतोय पेऱ्यामध्ये. <laughs> हो बघा कसला टाप आलाय बघा, मस्त
उगाच टाका.
मस्त मावरा सुद्धा भेटलाय ना, मस्त टाप आहेत बघा. आम 25 केलाय. <laughs> बघितलं ना टापा दिसत आहेत. चला आता आपण सुद्धा जाऊया पेरा मासोड करायला. छोटाच पेरा घेऊन आलोय. तर मंडळी पहिलाच आता पेरा मारासाठी चाललोय, जिथं आपला खाडीचा नसत आहे तिथंच चाललोय. त्यांच्या पेरा बघितलं असं कशा वगैरे मावरा आलाय, मोठे मोठे टापा दिसत आहेत बोईट माशांची. तर पेरा सोडूया, त्यानंतर काय मावरा भेटते तुम्हाला ते दाखवतो डायरेक्ट. हाय हाय बघा आला एक नवीन काम 25 आहे मित्रांनो. तू बघा कोलबी, हे काय मावरा आलाय, पण आपला पेरा सुद्धा फसला होता दगडामध्ये. बघा एक मोठा साप आलाय. तो बघा डोईल आलाय, पिलसा, मस्त मोठ्या साईजचा पिलसा एक आलाय.
अजून एक बोईट रावस छोट्या साईजचा. तर म्हणजे आता चालू दुसरा पेरा मारण्यासाठी. पहिल्या मग बघितला एक आला होता डोईन, पण दगडामध्ये आपला पेरा सुद्धा अटकला होता, त्यामुळे असा मावळा कमी आला त्यामध्ये. बघा आपला दुसरा आता पेरा मार सुरुवात केलेली आहे, त्याच्या बाजूच मारलाय. तर म्हणजे आपला दुसरा पेरा आता आलाय किनाऱ्यावर. बघा आता पाऊस सुद्धा भरलाय, कोलबी पण आहे बघा, खासक्या मासा. हा बघा कोलबी आहे, अजून एक कोलबी आहे. रेती. तिसरा आता पेरा आता आलाय किनाऱ्यावर. दुसऱ्या पेऱ्यामध्ये थोडा मावरा कमी आला, तर तिसऱ्या पेऱ्यामध्ये बघूया. म्हणजे तिसरा पेरा आता आलाय किनाऱ्यावर, याच्यावर कोलबी जास्त दिसत आहे, कचरा पण आलाय आणि कोलबी सुद्धा दिसते. ही बघा कोलबी आपल्या जास्त आली या पेऱ्यामध्ये. ही बघा अजून एक कोलबी, कोलबी सफेद कोलबी आहे पण साईज जरा छोटी आहे. ही बघा अजून एक कोलबी, एक मुर्दी आली आणि कोलबी आली आपल्या. ते बघितलं असाल आपण तीन पेरे मारले, छोटाच पेरा घेऊन गेलो असतो आणि पहिल्याच पेऱ्यामध्ये चांगला मावरा आला. त्यानंतर दोन पेऱ्यामध्ये काय पाहिजे तसा मावरा आला नाही. किंवा घरी गेलं तर दाखवतो काय होतं त्यामध्ये मावरा. तर चला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनल नसेल त्याला सबस्क्राईब देखील नक्की करा, कारण आपण अशाच प्रकारचे नवीन नवीन माध्यमाचे व्हिडिओ घेऊन जातो.
Yeah.